महत्त्वाची बातमी समोर येते. माणिकराव कोकाटेंच्या याचिकेवरचा युक्तिवाद संपलाय. शिक्षेवर स्थगिती करता कोकाटेंची मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. शासकीय सदनिका गैरव्यवहार प्रकरणी कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा देखील सुनावण्यात आली आहे. शासकीय सदनिका गैरव्यवहार प्रकरणी कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा झाली आहे. कोकाटेंवर उपचार सुरू असल्याची माहिती न्यायालयाला देण्यात आली आहे. कोकाटेंच्या वकिलांनी उच्च न्यायालयाला या संदर्भातली माहिती दिली आहे. कोकाटे अजूनही सरेंडर का झाले नाहीत असा सरकारी वकिलांनी प्रश्न उपस्थित केला. रुग्णालयामध्ये असल्यानं त्यांना दिलासा देण्यात यावा अशी मागणी देखील कोकाटेंच्या वकिलांनी केली आहे. कोकाटेंवरच्या याचिकेवरची सुनावणी पूर्ण झाली आहे आणि आता निकालाचं वाचन सुरू आहे. शिक्षेवरच्या स्थगितीकरता कोकाटेंनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आता माझ्यासोबत आहेत. ज्योत्स्ना, नेमकं या सगळ्या संदर्भातलं निकाल वाचन सुरू आहे, आत्ताची आपल्यापर्यंत पोहोचलेली माहिती काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारी वकिलांनी अनेक फॅक्ट जे आहेत ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये मांडलेले आहेत. मात्र हे फॅक्ट मांडताना सरकारी वकिलांचा जो आहे तो एक थोडासा गोंधळ पाहायला मिळाला, कारण माणिकराव कोकाटे यांचे दोन वकील जे रवींद्र कदम आणि अनिकेत निकम जे आहेत या दोन वकिलांनी सर्वात महत्त्वाच्या बाबी मांडल्या ते म्हणजे बनावट कागदपत्र नाही आहेत, कागदपत्रामधलं आर्थिक उत्पन्न जे आहे ते बरोबर आहे आणि त्याचबरोबर सह्या ज्या आहेत त्या फॉर्जरी नाही आहेत, त्याच्यामुळे ही कागदपत्र बनावट असल्याचं जे नाशिक सत्र न्यायालयामध्ये दाखवण्यात आलं तर तसं ते नाहीये. अशा प्रकारचा एक युक्तिवाद जे आहे ते माणिकराव कोकाटे यांच्या वकिलांनी मांडलेला. त्याचबरोबर आर्थिक निकष कागदपत्र सबमिट करताना आणि सदनिका हाती घेताना दोन्ही वेळेस जे आहे ते आर्थिक निकष आमचे कागदपत्र सबमिट करताना आमचं इन्कम जे आहे ते कमीच होतं, अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो माणिकराव कोकाटे यांच्या वकिलाने मांडलेला आहे.
निखिला, खरं तर सध्या माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेवरची युक्तिवाद जो आहे तो सध्या संपलेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
दुसऱ्या बाजूला आहे सरकारी वकील जे आहेत त्यांनी अनेक दाखले दिले, त्याच्यामध्ये जे आहे त्यांनी राहुल गांधी आणि त्याचबरोबर सुनील केदार यांचा सुद्धा दाखला देण्यात आला, ज्या राहुल गांधीची खासदारकी रद्द करण्यात आली होती आणि सुनील केदार यांची सुद्धा जी आहे ती आमदारकी तत्काळ रद्द करण्यात आली होती.
माणिकराव कोकाटे यांनी जी याचिका हायकोर्टात दाखल केलेली होती त्या याचिकेमध्ये दोन तीन हस्तक्षेप याचिका देखील दाखल झालेल्या होत्या. त्या हस्तक्षेप याचिकाकर्त्यांनी सुद्धा आपले मुद्दे जे आहेत ते उपस्थित केलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर माणिकराव कोकाटे यांच्या याचिकेला विरोध आहे का असा सवाल ज्यावेळेस कोर्टाकडनं या युक्तिवादामध्ये उपस्थित करण्यात आलेला होता त्यावेळेस मात्र सरकारी वकिलांमध्ये गोंधळ पाहायला मिळालेला होता.
मग माणिकराव कोकाटे यांना वेगळा न्याय कसा काय, कारण माणिकराव कोकाटे जे आहेत गेले 40 वर्षांपेक्षा अधिकचा वेळ झाला ते सामाजिक जीवनामध्ये जे आहे ते वावरत आहेत. ही एक एक्सेप्शनल एक काही वेगळी केस नाहीये, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांनी जबाबदारीनं वागणं हे अपेक्षित होतं, अशा प्रकारचा युक्तिवाद सरकारी वकिलाने मांडलेला आहे.
सरकारी वकिलांनी सांगितलं की मला फक्त फॅक्ट्स या याचिकेच्या संदर्भातले उपस्थित करण्यास सांगितलेले होते. पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भात कोर्टाने मुद्दा उपस्थित केला की या याचिकेला सरकारी वकिलांचा विरोध आहे का.
आणि त्याचमुळे जे आहे जवळपास 3 वाजता या याचिकेला या सुनावणीला सुरुवात झालेली होती.
दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस मात्र सरकारी वकिलांकडनं सांगण्यात आलं की या संपूर्ण याचिकेला सरकार या कोर्टामध्ये विरोध असल्याचं मत जे आहे ते सरकारी वकिलांनी जे आहे उपस्थित केलेलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जवळपास 4:50 झालेले आहेत. 1.5 तासांपेक्षा अधिक जो आहे तो दोन्ही सरकारी वकील आणि माणिकराव कोकाटे यांच्या वकिलांनी जे आहे ते युक्तिवाद केलेला आहे. आणि अखेरकार आता या सुनावणीला आजच्या निकालाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. आणि जे जे न्यायाधीश आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं की हा निकाल जो आहे, ही सुनावणी जी आहे ती आजच पार पडेल, कारण आता पुढच्या आठवड्यापासून जी आहे ती कोर्टाला आठवड्याभराची सुट्टी आहे.
सध्या माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती मिळणार का, हा सवाल या निमित्ताने उपस्थित होताना पाहायला मिळतोय. आणि Manikrao Kokate यांच्या याचिकेवरचा युक्तिवाद सध्या संपलेला आहे आणि निकाल वाचनाला जी आहे ती सुरुवात न्यायमूर्ती लड्डा यांच्याकडनं सुरू झालेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यामुळे Manikrao Kokate प्रकरणात जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी रिट पिटिशन Manikrao Kokate यांच्या वकिलांनी दाखल केली होती त्याची सुनावणी, त्याचं निकाल वाचन जे आहे ते सध्या सुरू झालेलं आहे.
Manikrao कोकाटे या
साधारणतः हे निकाल वाचन कधीपर्यंत ज्योत्स्ना कंप्लीट होऊ शकेल, पूर्ण होऊ शकेल आणि नेमका काय निकाल आता लागू शकतो या संदर्भातली काही माहिती मिळते?
सर्वात
घर घेत असताना आपण आर्थिक दुर्बल घटकात आहोत आणि त्या संदर्भातले पुरावे जे आहेत ते उपस्थित करत घर लाटल्याचा आरोप जो आहे तो माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी केलेला होता.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Manikrao Kokate हे एक लोकप्रतिनिधी आहेत. गेल्या 45 वर्षापासून जे आहे ते सार्वजनिक आयुष्य जगत आहेत.
तुकाराम दिघोळे यांच्या तक्रारीवर गुन्हा दाखल झाला आणि
अशामध्ये त्यांनी दोन जे दाखले दिले, एक म्हणजे हे एका सदनिका म्हणजे एका घराचा घोळ नाहीये, हा दोन घराचा घोळ आहे.
केस सुरू झाली आणि केसवरती निकाल सुद्धा लागला की Manikrao Kokate यांना 2 वर्षाची शिक्षा आणि दंडाची रक्कम ही शिक्षा सुनावण्यात आलेली होती.
कोकाटे कुटुंबियांवरती एकच रेशन कार्ड असून सुद्धा जे आहे त्यांनी दोन सदनिका लाटल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला होता आणि 1994चं हे प्रकरण होतं आणि जवळपास या प्रकरणाला इतकी वर्ष झाल्यानंतर सुद्धा Manikrao Kokate यांनी याबाबत जे आहे ते जेवढे काही आतापर्यंत पुरावे दाखल केले त्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे त्यांनी उल्लेख केलेले नव्हते, ते म्हणजे त्यांच्या नावावरती असलेली 25 एकर जमीन ही त्यांनी त्यांच्या आर्थिक म्हणजे त्यांचं जे इन्कम दाखवण्यात आलेलं होतं त्या इन्कममध्ये त्यांनी 25 एकर जमिनीचा उल्लेख केलेला नव्हता.
आणि दंडाधिकारी न्यायालयाची जी शिक्षा आहे तीच कायम जिल्हा सत्र न्यायालयाने ठेवली आणि या सगळ्या शिक्षेच्या अनुषंगाने हायकोर्टामध्ये Manikrao Kokate यांच्याकडनं बुधवारी जी आहे ती दाद मागण्यात आली आणि याचिका दाखल करण्यात आली. परंतु तातडीने या याचिकेवरती सुनावणी घेऊ शकत नाही असं बुधवारी न्यायमूर्ती लड्डा यांनी सांगितलं आणि 2 दिवसानंतर या याचिकेवरती सुनावणी घेऊ असं न्यायमूर्ती लड्डा यांनी सांगितलेलं.
मात्र त्या ज्यावेळेस जेव्हा त्यांना बंदुकीच्या लायसन्सची आवश्यकता होती त्यावेळेस मात्र त्यांच्या 25 एकर जमिनीचा उल्लेख केलेला या ठिकाणी पाहायला मिळाला.
आज या याचिकेवरती सुनावणी जी आहे ती संपन्न होताना पाहायला मिळत आहे. तब्बल 1.5 तासांहून अधिक काळ जो आहे तो याचिकेवरती युक्तिवाद झालेला आहे Manikrao Kokate यांच्या आणि संपूर्ण प्रकरण जे आहे ते न्यायमूर्ती लड्डा यांनी समजून घेतलेलं आहे.
त्यामुळे त्यांच्या आर्थिक निकषावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले होते. त्याचबरोबर नाशिक सत्र न्यायालयाने जो सवाल उपस्थित केला होता की या संपूर्ण प्रकरणातले मुख्य आरोपी Manikrao Kokate हे सुनावणीच्या वेळेस, निकालाच्या वेळेस कुठे आहेत, ते का नाही आहेत, असा सवाल नाशिक सत्र न्यायालयाने त्यांच्या सुनावणीच्या वेळेस विचारला होता.
Manikrao Kokate यांच्या वकील जे आहेत ते ॲडव्होकेट रवींद्र कदम आणि ॲडव्होकेट अनिकेत निकम हे युक्तिवाद कोर्टामध्ये करत होते.
तोच सवाल जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा विचारला आणि Manikrao Kokate यांनी सरेंडर का केलं नाही अशा प्रकारचा सवाल विचारत या सुनावणीची सुरुवात झाली होती.
खरं तर Manikrao Kokate यांनी जी सदनिका घेतलेली होती सरकारी, त्यावेळेस ते आर्थिक दुर्बल घटकात कशा पद्धतीने बसत होते आणि त्यावेळेस त्यांचं उत्पन्नाचा स्रोत आणि आताच्या उत्पन्नाच्या स्रोतामध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे आणि कशा पद्धतीने उत्पन्नाचा स्रोत बदलत गेलं, या सगळ्या संदर्भातले पुरावे जे आहेत ते कोर्टासमोर रवींद्र कदम जे Manikrao Kokate यांचे वकील आहेत त्यांनी उपस्थित केला आणि त्यासोबतच Manikrao Kokate यांच्यावरती कोणकोणत्या कलमांतर्गत शिक्षा सुनावली गेलेली आहे त्या कलमांच्या संदर्भातली सविस्तर माहिती जी आहे ती रवींद्र कदम यांनी कोर्टासमोर उपस्थित केली आणि त्यासोबतच फसवणुकीचा व्याख्या काय आणि फसवणुकीच्या संदर्भातला हा गुन्हाच होऊ शकत नाही अशा पद्धतीचा युक्तिवाद जो आहे तो रवींद्र कदम यांच्याकडनं कोर्टामध्ये करण्यात आलेला होता.
त्यामुळे Manikrao Kokate यांच्याबाबत जे आहे ते आता कोर्ट नेमकं काय निकाल देऊ शकतं. मात्र दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की याचा निकाल जो आहे तो आजच्या आज लागेल, कारण कोर्टाला पुढचे एक आठवडा सुट्टी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे Manikrao Kokate हे सरेंडर का झाले नाहीत असा सवाल सुद्धा कोर्टाने विचारला असल्यामुळे आता त्यांच्या वॉरंटविषयी कोर्ट नेमकं काय निकाल देत आहे, त्यांना जर त्यांच्या या नाशिक सत्र न्यायालयाच्या त्यांच्या या निर्णयाला जरी स्थगिती दिली तरी त्यांची कागदपत्र ही खरी आहेत की बनावट आहेत याबाबत जी आहे ती सुनावणी पुढे राहील. मात्र आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे Manikrao Kokate यांना नाशिक सत्र न्यायालयाने जे अटक वॉरंट जारी केलेलं आहे त्याला स्थगिती मिळते का याकडे सर्वांचं लक्ष असेल आणि जर त्यांच्या अटक वॉरंटला स्थगिती मिळाली तर मात्र एक मोठा दिलासा Manikrao Kokate यांना मिळू शकतो, कारण 2 वर्ष सक्त कारावासाची सजा शिक्षा आणि त्याचबरोबर 10,000चा दंड अशा प्रकारची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे.
या सगळ्या युक्तिवादाला विरोध जो आहे तो सरकारी वकिलांनी आणि कोर्टाने सुद्धा केलेला आहे. कोर्टाने थेट प्रश्न जो आहे तो रवींद्र कदम जे Manikrao Kokate यांचे वकील आहेत त्यांना उपस्थित केला की कोर्टा नॉन बेलेबल वॉरंट असताना देखील Manikrao Kokate हे पोलिसांना सरेंडर का नाही झाले अशा पद्धतीचा सवाल जो आहे तो कोर्टाकडनं उपस्थित करण्यात आला आणि त्याचसोबतच सरकारी वकिलांनी सुद्धा सांगितलं की आतापर्यंत इंटरिम जी आहे शिक्षेला स्थगिती जी आहे ती मिळालेली नाहीये, त्यामुळे Manikrao Kokate हे
त्यांच्या कागदपत्राविषयीची सुनावणी जी आहे ती पुढे चालूच राहील. मात्र आज Manikrao Kokate यांना नाशिक पोलीस अरेस्ट करू शकते की नाही याच्या निकालाचं वाचन जे आहे ते सुरुवात झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी ज्यावेळेस म्हणजे सरकारी वकिलांनी ज्यावेळेस राहुल गांधी यांच्या केसचा इथे उल्लेख केला तेव्हा आपल्याला माहिती आहे सर्वांना की राहुल गांधी यांच्यावरती मानहानीचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला होता.
पोलिसांच्या स्वाधीन का नाही झाले. या सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा Manikrao Kokate यांचे वकील जे आहेत रवींद्र कदम यांच्याकडनं सांगण्यात आलं की Manikrao Kokate यांची प्रकृती अस्वस्थ आहे, त्यामुळे ते लीलावती मुंबईतल्या बांद्रा येथील लीलावती रुग्णालयात दाखल आहे आणि त्यांच्यावरती एन्जिओप्लास्टी देखील होणार आहे आणि त्या संदर्भातले हे
मानहानीच्या गुन्ह्याखाली राहुल गांधी यांची खासदारकी रद्द करणं म्हणजे त्यांना जे आहे ती शिक्षा ठोठावण्यात आलेली होती. मात्र जे Manikrao Kokate आहेत त्यांना फॉर्जरी डॉक्युमेंट्स या नावाखाली त्यांच्यावरती जे आहे ते त्यांच्यावरती जे आहे ते गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामुळे बनावट कागदपत्र एक लोकप्रतिनिधी असताना सुद्धा एका रेशन कार्डवरती 2 घरं लाटण्यात येतात आणि तेच म्हणजे ते लोकप्रतिनिधी असल्याचा,
डॉक्टरांचा जो अहवाल आहे तो देखील कोर्टात यांनी मांडला आणि Manikrao Kokate हे लीलावती
नक्कीच
त्यांचं जे मंत्रीपद असण्याचा, त्यांची
रुग्णालयामध्ये ICU मध्ये ॲडमिट आहेत.
ज्योत्स्ना, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मगाशी तुम्ही त्याचा उल्लेख केला, आज माणिकराव कोकाटेंच्या या संपूर्ण निर्णयाला त्यांच्या अटकेला स्थगिती मिळते का हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
आमदारकी असण्याचा,
कारण हा जर निकाल त्यांच्या बाजूने लागला नाही तर त्यांची अटक निश्चित आहे. मात्र प्रकृतीचं नेमकं कारण काय सांगतंय, मेडिकल बुलेटिन काय होतंय लीलावतीचं, हेही सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
ते जिल्हा परिषदेचे सभापती होते, त्यांच्याकडे जमीन होती, त्यामुळे त्यांनी आर्थिक दुर्बल घटकांचा जाणून बुजून फायदा घेतलेला आहे.
यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक असं आहे की जर Manikrao Kokate यांच्या अटकेला जर स्थगिती मिळाली नाही तर त्यांची प्रकृती सुधारल्यानंतर तात्काळ त्यांना नाशिक पोलिसांना जे आहे ते अरेस्ट करावं लागणार आहे.
त्यांना माहीत होतं की आर्थिक दुर्बल घटकात जाणं हे चुकीचं आहे, तरी देखील त्यांनी आर्थिक दुर्बल घटकात जाऊन त्यांनी शासकीय कोट्यातून घर मिळवण्यासंदर्भातला फॉर्म जो आहे तो भरला आणि त्याच्यासाठी चुकीची कागदपत्र जोडण्यात आली आणि आर्थिक दुर्बल घटकातली अनेक घरांचा फायदा मिळवण्याकरता Manikrao Kokate यांनी आपल्या अनेक रेशन कार्ड जे आहेत ते आपल्या घरच्या नावांवरती बनवलेले होते.
त्यामुळे आजच्या आज Manikrao Kokate यांच्या तत्काळ अटक वॉरंटला जे आहे स्थगिती मिळणं आवश्यक आहे, तरच त्यांना तो दिलासा मिळू शकतो. त्यांच्या प्रकृतीचं जर कारण जर इथे देण्यात आलं तर प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना काही दिवसांसाठी दिलासा मिळू शकतो, मात्र त्यांची तब्येत जशी सुधारली जाईल त्या पद्धतीने त्यांना जे आहे नाशिक पोलीस लगेच अरेस्ट करू शकतात आणि यासाठी त्यांच्या कुटुंबीय वगैरे जे आहेत ते त्यांना मध्यस्थी करू शकत नाही, कारण जर एकदा मुंबई उच्च न्यायालयाने Manikrao Kokate यांना अटक वॉरंट हा त्यांचा जारी राहील, त्यांनी नाशिक सत्र न्यायालयाच्या त्यांच्या निर्णयाला स्थगिती जर दिली नाही तर जरी Manikrao Kokate हे हॉस्पिटलमध्ये जरी असले तरी त्यांना सरकारी वकिलांना भेटायला, स्वतःच्या वकिलांना भेटायला, त्यांच्या कुटुंबियांना त्यांना भेटण्यासाठी जे आहे ते पोलिसांची परवानगी घ्यावी लागेल.
Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू यांच्याकडे मोठ्या प्रमाणात शेती आहे, ते ऊसाची शेती करतात. अशा संदर्भातचा युक्तिवाद जो आहे तो हस्तक्षेप याचिकाकर्त्यांनी उपस्थित केलेला होता आणि त्यावरती देखील कोर्टाने प्रश्न उपस्थित केला की तुमच्याकडे जमीन होती का आणि त्याच्यावरती तुम्ही उत्पन्न घेत होता का, असा सवाल जो आहे कोर्टाने उपस्थित केलेला गेलेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा पद्धतीची संपूर्ण युक्तिवाद जो आहे तो आजच्या या संपूर्ण सुनावणीमध्ये झालेला असल्याचं पाहायला मिळतं. न्यायमूर्ती लड्डा यांनी सुद्धा सांगितलं की आज मी कुठलीच दुसरी सुनावणी जी आहे ती माझ्या समोर घेणार नाहीये.
आता सध्या त्यांच्या कुटुंबियांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना Manikrao Kokate यांना भेटण्यासाठी कुठलीही पोलिसांची परवानगी घ्यावी लागत नाहीये, कारण त्यांचं प्रकरण जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे.
आजच्या आजच या सगळ्या याचिकेवरचा निकाल जो आहे तो माझ्याकडनं घेण्यात येईल आणि ही संपूर्ण याचिका जी आहे ती ऐकून घेतली जाईल असं मत जे आहे ते न्यायमूर्ती लड्डा यांनी
पण जर नाशिक सत्र न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे की 2 वर्षाची त्यांना तत्काळ सजा आणि अरेस्ट वॉरंट जे दिलेला आहे ती जर त्याला जर स्थगिती नाही दिली तर मात्र हॉस्पिटलमध्ये जरी असले तरी Manikrao Kokate हे पोलिसांच्या अंडर ऑब्झर्वेशन असतील आणि Manikrao Kokate यांच्या कुटुंबियांना जरी Manikrao कोकाटेंना भेटायचं असेल तर त्यांना पोलिसांची पूर्व परवानगी घेऊनच त्यांना भेटता येईल.
यांनी संपूर्ण मांडलेलं असल्याचं पाहायला मिळतंय. आता मात्र या संपूर्ण याचिकेवरची सुनावणी जी आहे ती संपलेली आहे. आता मात्र न्यायमूर्ती लड्डा यांच्याकडनं निकालाचं वाचन जे आहे ते सुरू झालेलं असल्याचं पाहायला मिळतंय. Manikrao Kokate यांना जी जिल्हा सत्र न्यायालयाने शिक्षा सुनावलेली त्या शिक्षेवरती स्थगिती मिळते का, की Manikrao Kokate
आणि त्याचमुळे Manikrao Kokate यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेतला का, गेल्या 45 वर्ष ते सार्वजनिक आयुष्य जगत आहेत, असं असताना त्यांनी त्यांच्या या मंत्रिपदाचा, त्यांनी त्यांचं जे आहे ते आमदारकी असण्याचा गैरफायदा घेतला का, असा सवाल जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो.
यांना पुन्हा अटक होते का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु Manikrao Kokate सध्या लीलावती रुग्णालयामध्ये प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणामुळे हे ॲडमिट झालेले असल्याचं पाहायला मिळतंय. परंतु ही या शिक्षेच्या संदर्भात स्थगिती हायकोर्ट देईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि त्याचमुळे Manikrao Kokate हे यांनी एक जबाबदार मंत्री, जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून वागायला हवं होतं, असं सुद्धा निरीक्षण जे आहे ते मुंबई उच्च न्यायालयाने इथे या ठिकाणी नोंदवलेलं आहे.
थोड्याच वेळात निकाल जो आहे तो समोर येताना पाहायला मिळणार आहे. निखिला,
मात्र दुसरीकडे कोर्टाला या संपूर्ण प्रकरणाचा निकाल जो आहे तो आजच द्यावा लागणार आहे. आणि अशा प्रकारचं जे आहे न्यायाधीश लड्डा यांनी सांगितलेलं सुद्धा आहे की संपूर्ण प्रकरणाचा निकाल जो आहे तो आम्ही आजच देणार, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की एक आठवडाभर सुट्टी आहे आणि तोपर्यंत म्हणजे Manikrao Kokate यांचं जर आता प्रकृती बघितली तर आतापर्यंत जे काही लीलावती रुग्णालयातून आपल्याला जी माहिती मिळाली तर त्यांची एन्जिओग्राफीसाठीच्या चाचण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यांची एन्जिओप्लास्टी करण्यात यावी अशा प्रकारचा एक सल्ला जो आहे तो डॉक्टरांकडून देण्यात आलेला आहे. मात्र हॉस्पिटलमध्ये जरी राहिले तरी Manikrao Kokate हे नाशिक पोलिसांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये राहतील. त्याचमुळे Manikrao Kokate यांना जर दिलासा त्यांना मिळणार असेल तर तो आजच मिळाला पाहिजे आणि तो मुंबई कोर्टातून आज त्यांच्या रिट पिटिशनच्या सुनावणीमध्ये होऊ शकेल. मात्र जर आज Manikrao Kokate यांना जर दिलासा मिळाला नाही तर मात्र त्यांच्या अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. इतकंच नव्हे तर नाशिक
निश्चित आज जर त्यांना दिलासा मिळाला नाही तर अडचणीमध्ये वाढ होऊ शकते. या अगोदर जेव्हा Manikrao Kokate यांना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं शिक्षेवर स्थगिती द्यायला नकार दिला होता आणि त्यांना ताब्यात घेण्याचे आदेश दिले होते, त्यानंतर हायकोर्टाकडनं मिळणारा दिलासा हीच Manikrao Kokate यांच्यासाठी महत्त्वाची बाब होती. पण त्या दिवशी हायकोर्टानं आपली सुनावणी घेतली नाही ही केस सुनावणीला आणि आज सुनावणीला घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दोनही बाजूंकडनं आज युक्तिवाद करण्यात आलेला आहे. दोनही बाजूंकडनं आपापल्या परीनं जे मुद्दे आहेत ते मांडण्यात आलेले आहेत. अर्थात Manikrao Kokate यांच्याकडनं जेव्हा कोर्टामध्ये बाजू मांडली गेली त्यावेळेस शिक्षेला स्थगिती द्यावी हा त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण Manikrao Kokate यांच्या प्रकृती अस्वास्थ्याचा मुद्दा सुद्धा न्यायालयामध्ये ठामपणे मांडण्यात आला आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला आणखीन कालावधी मिळावा अशीही मागणी Manikrao Kokate यांच्या वकिलांकडून केली जाते. त्यामुळे Manikrao Kokate यांना उच्च न्यायालयाकडनं दिलासा मिळतो का? Manikrao Kokate यांना दोन पद्धतीचा दिलासा लागणार आहे. एक म्हणजे त्यांना अटकेपासून दिलासा हवा असणार आहे आणि दुसरा म्हणजे त्यांची आमदारकीवरची टांगती तलवार आहे, डिस्क्वालिफिकेशन जे झालेलं आहे त्यापासून दिलासा मिळू शकतो का, शिक्षेला स्थगिती मिळू शकते का, या संदर्भातली सुद्धा अपडेट आता या आपल्याला अपेक्षित आहे. ज्योत्स्ना, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Manikrao Kokate यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नाशिक पोलीस सकाळी तिथे पोहोचलेले आहेत. Manikrao Kokate यांच्या प्रकृतीबद्दल रुग्णालयातनं माहिती दिल्यानंतरच पोलीस पुढची कारवाई करणार होते, पण आता ही सगळी जी कारवाई आहे ती न्यायालयाच्या आदेशाची वाट पाहिल्यानंतरच मला वाटते केली जाईल.
अगदी या ठिकाणी आपण टायमिंग बघितलं पाहिजे. टायमिंग जे आहे या ठिकाणी खूप साधण्यात आलेलं आहे, कारण ज्या वेळेस नाशिक सत्र न्यायालयाचा निकाल आला त्यावेळेस Manikrao Kokate जे आहेत ते नाशिकमध्ये नव्हते, ते मुंबईमध्ये होते. त्यानंतर नाशिक पोलीस जे आहे ते मुंबईला आले, त्यांनी ते अटक वॉरंट जे आहे ते घेऊन आलेले होते आणि त्याच वेळेस जे आहे नाशिक पोलीस मुंबईला पोहोचण्याच्या आधी Manikrao Kokate यांची तब्येत खालावली, ते लीलावती रुग्णालयामध्ये दाखल झाले, डॉक्टरांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्ये राहिले. नंतर त्यांना उच्च दाबाचा आणि श्वसनाचा त्रास सुरू झाला आणि त्यांची एन्जिओग्राफी करण्याचा सल्ला जो आहे तो डॉक्टरांनी दिला आणि त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी रिट पिटिशन जी आहे पुनर्विचार याचिका दाखल केली. आणि या ठिकाणी सुद्धा आपण बघतोय की पुनर्विचार याचिका दाखल केल्यानंतर सरकारी वकिलांचा जो आहे तो एक गोंधळ पाहायला मिळाला, कारण सरकारी वकिलांचं असं म्हणजे कोर्टाने जेव्हा सरकारी वकिलांना विचारलं की तुमचं रिट पिटिशनवरती काही प्रश्न आहेत का, रिट पिटिशन वर तुमचे काही मुद्दे उपस्थित आहेत का, अशा वेळेस जे आहे ते सरकारी वकिलांचं एक म्हणणं होतं की आम्ही इथे फॅक्ट मांडत आहोत.
हा हा
दुसरी महत्वाची गोष्ट जर हॉस्पिटलमधली अपडेट पाहायचं म्हटलं तर नाशिक पोलीस जे आहेत ते काल रात्रीच जे आहे ते मुंबईमध्ये पोहोचले, लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचले आणि त्यांनी सातत्याने जे आहे ते त्यांनी रुग्णालयाकडनं डॉक्टर जलील पारकर जे आहेत त्यांच्याकडनं ते सातत्याने रिपोर्ट घेत आहेत. Manikrao Kokate हे सध्या त्यांची प्रकृती कशी आहे, अटक वॉरंट आल्या असल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन जरी दाखल झाली असली तरी त्यांची प्रकृती फक्त ठीक नसल्यामुळे जे आहे ते नाशिक पोलिसांना माणिकराव कोकाटे यांना ताब्यात त्यांना घेता आलं नाही. मात्र जर त्यांची प्रकृती सुधारली म्हणजे 4 वाजता त्यांचं मेडिकल बुलेटिन येणार होतं, मात्र 4 वाजता त्यांचं मेडिकल बुलेटिन अजूनही आलेलं नाहीये.
आलेलं नाही.
दुसरीकडे यांची याचिका जी आहे जी 3 वाजता रिट पिटिशन याचिका जी आहे त्याची सुनावणी चालू झाली, 5 वाजत आले, निकाल वाचन चालू आहे. त्या या निकाल वाचनानंतर जे आहे ते मेडिकल बुलेटिन म्हणजे माणिकराव कोकाटे यांची प्रकृती नेमकी काय आहे याच्यावरती लीलावती रुग्णालयाकडनं जे आहे ते मेडिकल बुलेटिन करण्यात येईल. मात्र नाशिक पोलीस जे आहे ते काल रात्रीपासून लीलावती रुग्णालयामध्ये तळ ठोकून आहे. त्यांच्याकडे नाशिक सत्र न्यायालयाने दिलेला अटक वॉरंट त्यांच्या हाती आहे. माणिकराव कोकाटे यांची प्रकृती जशी त्यांच्या प्रकृतीची जे काही त्यांची समोर येईल त्यानुसार पुढे जे आहे ते कारवाई, कायदेशीर कारवाई जे आहे नाशिक पोलीस करतीलच.
बर.
मात्र जर आज मुंबई उच्च न्यायालयाकडनं माणिकराव कोकाटे यांना जर महत्वाचा दिलासा म्हणजे त्यांची अटक वॉरंटला तात्काळ स्थगिती जर देण्यात आली तर मात्र नाशिक पोलीस जे आहे त्यांना परत जावं लागेल. पण जर मुंबई उच्च न्यायालयाने त्यांच्या स्थगितीला जर नकार दिला आणि शिक्षा त्यांच्या नाशिक सत्र न्यायालयाचा निकाल जो आहे तो कंटिन्यू ठेवला तर मात्र नाशिक पोलीस जे आहे ते लीलावती रुग्णालयामध्ये कंटिन्यू थांबतील. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांची तब्येतीच्या अनुसार जे आहेत नाशिक पोलीस पुढची कारवाई करतील. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी आपल्या सूत्रांकडे जी माहिती मिळाली लीलावती रुग्णालयामध्ये माणिकराव कोकाटे यांची जी एन्जिओग्राफी झालेली आहे त्यानुसार त्यांना एन्जिओप्लास्टीची आवश्यकता असल्याचं सुद्धा लीलावती रुग्णालयाकडनं सांगण्यात येत आहे.
हा.
मात्र आता प्रेस कॉन्फरन्स किंवा माध्यमांसमोर येऊन लीलावती रुग्णालय नेमकं काय बुलेटिनमध्ये सांगते, त्यांच्या मेडिकल त्यांच्या प्रकृतीविषयी नेमकं काय सांगते याकडे सर्वांचं लक्ष असेल. कारण 2 निकाल या ठिकाणी महत्वाचे आहे. एक म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाकडनं त्यांच्या अटक वॉरंटला स्थगिती मिळते का आणि दुसरं म्हणजे लीलावती रुग्णालयाकडनं माणिकराव कोकाटे यांच्या प्रकृतीबाबत नेमकं काय सांगितलं जातंय की जर त्यांची तब्येत स्थिर असेल, स्थिर स्थावर असेल तर त्यांना नाशिक पोलीस जे आहेत ते मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर पुढील कारवाई करतील. आणि जर त्यांची प्रकृती जर खालावली असेल.
बरोबर आहे. आणि दोन महत्वाचे मुद्दे माणिकराव कोकाटे यांच्यासाठी, एक तर अटक टाळणं हा त्यांच्यासाठी एक महत्वाचा मुद्दा आहे आणि दुसरा आमदारकी वाचवणं हा त्यांच्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे. ज्योत्स्ना, तुम्ही थोडा वेळ थांबा आपल्यासोबत. विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे आता आपल्यासोबत आहेत. कळसे सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता 2-3 मुद्दे या संपूर्ण केसमध्ये जो युक्तिवाद केला जातोय त्या निमित्तानं समोर येत आहेत. त्यातले माणिकराव कोकाटे यांना दिलासा काय हवा असेल तर त्यांना एक म्हणजे अटकेपासून दिलासा हवाय, दुसरा त्यांना आमदारकी वाचवण्यासाठी दिलासा हवाय. आज जे हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे, अशी कोणती मागण्या आहेत माणिकराव कोकाटे त्यांच्या ज्या मान्य झाल्या तर त्यांची आमदारकी वाचू शकते की आमदारकी वाचू शकण्याची कोणती चिन्ह नाही?
मुळात हायकोर्टाने त्यामध्ये कन्व्हिक्शन जे आहे त्यांचं 2 वर्षाची शिक्षा नाही, शिक्षेला स्थगिती नको, त्यांच्या अटकेला स्थगिती जर हायकोर्टाने दिली तर त्यांची आमदारकी वाचू शकेल आणि त्यांना अटकही होणार नाही.
हा,
हे महत्वाचं आहे, कारण त्या आपलं जे लिली थॉमसच्या या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर केलंय की अटकेला स्थगिती पाहिजे, त्यानंतर त्यांना रिलीफ मिळू शकेल हायकोर्टाकडून. तर त्यामध्ये तसंच कदाचित आर्ग्युमेंट त्या लाईनवर चाललं असावं असं मला दिसतं. आणि हायकोर्टाने जर अटकेला स्थगिती दिली तर त्यांची आमदारकी वाचू शकेल आणि त्यांची जे काही पुढचे रिपरकशन आहे, परिणाम आहे, त्यातून ते मोकळे होऊ शकतील असं दिसतंय.
बर, पण अटकेला स्थगिती देण्यासाठी कोणते महत्वाचे पॉइंट्स आहेत जे त्यांना मांडता येतील? कारण याच्या अगोदर त्यांनी हा सगळा प्रयत्न जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पण केला होता, मग तिथे जे झालं होतं तसंच आता हायकोर्टामध्ये व्हायला हवं?
नाही, आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जे पुरावे मांडलेले आहेत त्यांनी, आता त्याचं ॲप्रिसिएशन हायकोर्टात होईल, कारण हायकोर्टात शेवटी कसं एक्सपर्ट ॲडव्होकेट्स जे असतात, वेगवेगळे लॉ पॉईंट्स आहे, लेटेस्ट केस लॉज आहे, या संदर्भात ते सगळे मुद्दे मांडतील. त्यांचे ॲडव्होकेट कोण आहे मला माहिती नाही, पण हायकोर्टामध्ये निश्चितच जिल्हा सत्र न्यायालयात जे प्रकरण चालतं आणि हायकोर्टात जे प्रकरण चालतं त्यामध्ये निश्चित फरक असतो. कारण हायकोर्टामध्ये मेरिट आणि लॉ पॉईंट बेसिकली याच्यावर प्रकरण ते त्याला मांडणी केली जाते. तर त्यामध्ये आता बघता येईल की कुठल्या मुद्द्यावर त्यांनी त्यामध्ये म्हणजे सत्र न्यायालयामध्ये कुठले मुद्दे मांडले होते आणि त्यावरती का ॲप्रिशिएट होऊ शकले नाही जिल्हा न्यायाधीशाला. आता हायकोर्टात काय मुद्दे मांडतात यावर बरंचसं त्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आणि बरेचदा सत्र न्यायालयाचे, जिल्हा न्यायालयाचे निकाल हायकोर्ट टर्न डाऊन करतं. हा सुद्धा आपल्याकडे बरेच असे वेगवेगळे प्रकरण सांगता येतील. तर बघूया आता काय होतं आज ते.
पण सर, याच्यामध्ये असं झालंय की हे झाल्यानंतर लगेचच माणिकराव कोकाटे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. जर आज माणिकराव कोकाटे यांना दिलासा मिळाला तर त्यांना मंत्रिपद परत घेता येऊ शकतं का?
तर हा पॉलिटिकल प्रश्न आहे, हा शेवटी मंत्रीपद
नाही, टेक्निकली परत घेता येऊ शकतं का? पॉलिटिकली मिळेल की नाही तो मुद्दा नंतरचा आहे, पण टेक्निकली त्यांना मिळू शकतं का?
टेक्निकली मिळू शकेल, कारण मग ते काय जर हायकोर्टाने स्थगिती दिली तर त्या प्रकरणामध्ये असा विशेष काही अर्थ नाही किंवा लिगली साऊंड आहे प्रकरण असं सिद्ध होईल. Manikrao Kokate साहेबांची जी बाजू आहे ती लिगली साऊंड आहे, कारण हायकोर्टाने त्याला स्टे दिलेला आहे, तर त्यामुळे कदाचित त्यांना मंत्रिमंडळात घेतलं जाऊ शकतं
म्हणजे ते चान्सेस त्यांच्यासाठी शिल्लक आहेत.
असं आहेत, निश्चित आहेत, निश्चित आहेत. हो.
सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही ही सगळी माहिती सांगितली त्याबद्दल. डॉक्टर अनंत कळसे आपल्यासोबत होते. माणिकराव कोकाटे यांना जर हायकोर्टाकडनं दिलासा मिळाला तर आमदारकीही वाचू शकते, मंत्रिपदही त्यांना परत मिळू शकतं, पण हे सगळं निर्भर आहे की हायकोर्ट नेमका काय निर्णय देते. माणिकराव कोकाटे यांच्या बाजूने त्यांच्या वकिलांनी जी बाजू मांडलेली आहे त्यानुसार या केसमध्ये तथ्य कसं नाहीये किंवा या केसमधली जी साक्षी पुरावे तपासले गेलेले आहेत ते कसे योग्य नाहीयेत हे सांगण्याचा प्रयत्न केला गेला. प्रकरण आहे जवळपास 30 वर्षांपूर्वीचं आणि 2 म्हाडाच्या सदनिका माणिकराव कोकाटे यांनी EWS कोट्यातनं घेतला असा आरोप त्यांच्यावर आहे. याच प्रकरणामध्ये आधी नाशिकच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी शिक्षा सुनावली, त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये अपील करण्यात आलं होतं.
तिथेही शिक्षा कायम ठेवण्यात आलेली आहे आणि आता या शिक्षेला स्थगिती द्यावी यासाठीची याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे. ज्योत्स्नाकडे पुन्हा एकदा जाऊयात. हायकोर्टातले अपडेट ज्योत्स्ना आपल्यापर्यंत पोहोचवते. ज्योत्स्ना, आता नेमकं कोर्टामध्ये काय सुरू आहे, निकाल किती वेळात येणं अपेक्षित आहे?
पुढच्या 10 ते 15 मिनिटांमध्ये जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाचे निकाल येऊ शकतात, कारण आपण बघितलं की युक्तिवादामध्ये जे सरकारी वकील होते ज्यांनी Manikrao Kokate यांच्या विरोधात हस्तक्षेप याचिका जे काही दाखल झाली होती त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे सरकारी वकिलांमध्येच एक गोंधळ पाहायला मिळाला, ते म्हणजे रीट पिटिशनला तुम्ही विरोध करत आहात का अशा प्रकारचा सवाल ज्यावेळेस न्यायमूर्ती लड्डा यांनी विचारला त्यावेळेस मात्र सरकारी वकील यांनी आम्ही रीट पिटिशनला विरोध करत नाहीये, मात्र आम्ही फॅक्ट मांडत आहोत अशा प्रकारचा युक्तिवाद केला. म्हणजे याचा अर्थ काय समजून घ्यायचा की एका बाजूला तुम्ही त्यांचे फॅक्ट मांडून नेमकं तुम्हाला काय सिद्ध करायचं, हेच सिद्ध करायचंय की Manikrao Kokate यांनी 1994 मध्ये जी कागदपत्र दाखल केली आणि ज्यामध्ये त्यांनी त्यांचं इन्कम जे काही त्यांचे आर्थिक जे दाखवलं, त्यांचं वार्षिक उत्पन्न दाखवलं, त्यानुसार त्यांनी Manikrao Kokate यांचे वकील म्हणतात की सह्या ज्या आहेत त्या फॉर्जरी नाहीयेत, कागदपत्र जी आहेत ती आमची बरोबर आहेत, आमचं इन्कम सुद्धा तेवढंच होतं जेवढं आम्ही दाखवलं होतं. मात्र Manikrao Kokate यांनी त्यांची 25 एकर जमीन का लपवली होती अशा प्रकारचा युक्तिवाद किंवा अशा प्रकारचा सवाल ज्यावेळेस सरकारी वकिलांनी आणि हस्तक्षेप करणाऱ्या याचिकेने विचारला होता त्यावेळेस मात्र सरकारी वकील च्या या प्रश्नावरती अनिकेत निकम जे उज्ज्वल निकम यांचे पुत्र आहेत त्यांनी असा दावा केला की Manikrao Kokate जे आहेत त्यांनी त्यांची 25 एकर जमीन जी आहे ती वडिलोपार्जित होती आणि त्यामुळे त्यांनी त्यांच्या या सदनिका प्रकरणामध्ये जे आहेत त्यांनी त्या जमिनीचा 25 एकर जमिनीचा सदनिका म्हणजे सरकारी घरं घेताना जे आहे त्यांनी त्या जमिनीचा उल्लेख केला नाही. मात्र या ठिकाणी आणखीन एक सवाल उपस्थित होतो, ते म्हणजे जर संपूर्ण कोकाटे कुटुंबियाकडे एकच राशन कार्ड होतं तर त्यांनी एका राशन कार्डवरती 2 घरं कशी काय अप्लाय केली, हे कोणत्या कागदपत्राच्या आधारावरती केलं, यावर मात्र जे आहे ते Manikrao Kokate यांच्या वकिलांना फारसं काही एक लॉजिकल युक्तिवाद किंवा एक लॉजिकल उत्तर जे आहे ते देता आलं नाही. एका राशन कार्डवरती दोन घरं लाटणं, त्याचबरोबर 1988ला जे काही त्यांनी त्यांचं म्हणजे आर्थिक इन्कम त्यांचं इन्कम दाखवलं ते 1994ला त्यांचं इन्कम जे बदललं होतं तर त्यावर जे अनिकेत निकम आहे आणि रवींद्र कदम जे आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की आपले वार्षिक उत्पन्न जे आहे ते प्रत्येक कुटुंबाचं बदलत असतं आणि त्यामुळे 1988ला जे आम्ही उत्पन्न दाखवलं ते 1994ला आमचं उत्पन्न हे वेगळं होतं. आणि जेव्हा नाशिक सत्र न्यायालयाने या संपूर्ण प्रकरणामध्ये 2 महत्त्वाचे निरीक्षण नोंदवून Manikrao Kokate यांना शिक्षा ठोठावली ती म्हणजे बनावट कागदपत्र अशा प्रकारचा आरोप जो आहे तो Manikrao कोकाटेंवरती लावण्यात आला आणि याबाबत जे आहे नाशिक सत्र न्यायालयामध्ये Manikrao Kokate यांचे वकील जे आहे ही कागदपत्र कशी बनावट नव्हती हे सिद्ध करू शकले नाहीत आणि त्याचमुळे नाशिक सत्र न्यायालयाने जे आहे ते Manikrao Kokate यांना शिक्षा ठोठावली होती. आणि आता त्याच कागदपत्रांना घेऊन Manikrao Kokate यांचे वकील जे आहेत ती कागदपत्र कशी खरी आहेत अशा प्रकारचा युक्तिवाद करून टाइम जो आहे म्हणजे 3 वाजता याचिका रिट पिटिशन याचिकेला सुनावणी सुरू झाली, 5 वाजत आले याचिकेची सुनावणी जी आहे ती सुरू राहिली. आता निकाल वाचन जरी होत असलं तरी ती कागदपत्र खरी आहेत की खोटी आहेत याचा निकाल पुन्हा येऊ शकतो. मात्र सर्वात महत्त्वाचा आजचा दिवस याकरता आहे की नाशिक पोलिसांनी जे नाशिक सत्र न्यायालयाचं अटक वॉरंट घेऊन Manikrao Kokate यांना पकडण्यासाठी जे ते लीलावती रुग्णालयामध्ये पोहोचलेले आहेत त्या अटक वॉरंटला मुंबई उच्च न्यायालयाकडनं स्थगिती मिळते का याकडे सर्वांचं लक्ष असेल. आणि जर मुंबई उच्च न्यायालयाने Manikrao Kokate यांना या संपूर्ण प्रकरणामध्ये अटकेपासून जर स्थगिती दिली तर मुंबई उच्च न्यायालय नेमकं ते कोणत्या आधारावरती देतंय याकडे सुद्धा बघणं फार महत्त्वाचं असेल. कारण Manikrao Kokate यांची तब्येत जरी बरी नसली तरी त्यांचा लीलावती रुग्णालयामध्ये त्यांचा उपचार सुरू आहे. मात्र नाशिक सत्र न्यायालयाने Manikrao Kokate हे खटल्याच्या दरम्यान, सुनावणीच्या दरम्यान, त्याचबरोबर निकालाच्या दरम्यान नाशिक सत्र न्यायालयामध्ये उपस्थित का नाही अशा प्रकारचा सवाल उपस्थित करत त्यांना अटक वॉरंट जारी केलं होतं आणि त्यांना शिक्षा ठोठावली होती. तोच सवाल जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरुवातीला, सुनावणीच्या सुरुवातीलाच त्यांनी नोंद केली आणि मुंबई उच्च न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत त्यांनी सुद्धा हाच सवाल जो आहे तो सरकारी वकिलांना आणि त्याचबरोबर Manikrao Kokate यांच्या रवींद्र कदम आणि अनिकेत निकम या दोन्ही वकिलांना विचारलं की Manikrao Kokate यांनी सरेंडर केलं होतं का, म्हणजे ज्यावेळेस नाशिक सत्र न्यायालयाने शिक्षा ठोठावली त्यावेळेस Manikrao Kokate नेमके कुठे होते अशा प्रकारचा सवाल जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयाने विचारला असल्यामुळे Manikrao Kokate हे सातत्याने निकाल चालू असताना सुद्धा आणि निकाल लागल्यानंतर सुद्धा ते मुंबईमध्ये उपलब्ध होते आणि त्याच्यानंतर नाशिक पोलीस या ठिकाणी आले आणि काल रात्रीपासून ते आतापर्यंत Manikrao Kokate यांचा मुंबईच्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. मात्र ते उपचार म्हणजे तो आजार किती गंभीर आहे, त्यामध्ये Manikrao Kokate यांना किती दिवस लागू शकतात हे तर त्यांचे डॉक्टर ठरवतील. मात्र कायदेशीर प्रक्रिया जी आहे, ज्या वेळेस नाशिक सत्र न्यायालयाचा निकाल सुरू होता किंवा त्यांचं निकाल वाचन चालू होतं त्यावेळेस मात्र Manikrao Kokate हे नाशिक सोडून मुंबईला का गेले असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि त्याचमुळे लोकप्रतिनिधी असून सुद्धा गेले 45 वर्ष सामाजिक जीवनात वावरत असून सुद्धा Manikrao Kokate यांची अशा प्रकारची वागणूक ही बेकायदेशीर नाही का असा सवाल सुद्धा या युक्तिवादादरम्यान उपस्थित झालेला होता. त्याचबरोबर बंदुकीचं लायसन्स घेताना ते 25 एकरची वाडवडिलांची वडिलोपार्जित असलेल्या जमिनीचा दाखला देतात आणि त्यांचा लोकप्रतिनिधी असल्याचा, त्यांचा मंत्रिपदाचा, त्यांचा आमदारकीचा गैरफायदा घेतात. मात्र ज्यावेळेस त्यांना सदनिका किंवा शासकीय घरं घ्यायची असतात तेव्हा मात्र Manikrao Kokate हे त्यांचं उत्पन्न जे आहे ते कमी दाखवतात किंवा जरी उत्पन्न खरं दाखवलं तरी त्यांच्या 25 एकर जमिनीचा जो वडिलोपार्जित जमिनीचा ते उल्लेख करत नाहीत. आणि त्याशिवाय एकाच कुटुंबावरती एक राशन कार्ड असताना दोन म्हणजे तुम्ही 2 घरं कशी काय लाटली यावर सुद्धा कुठलंही एक लॉजिकल उत्तर जे आहे, एक तार्किक उत्तर जे आहे ते कोकाटे यांच्या वकिलांना देता आलेलं नाहीये. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय की माणिकराव कोकाटे यांचं मेडिकल बुलेटिन या ठिकाणी जारी होणं तितकंच महत्त्वाचं आहे. दुपारी 2 वाजता लीलावती रुग्णालयातून माणिकराव कोकाटे यांच्या उपचारासंदर्भात आणि त्यांच्या एकूण प्रकृती संदर्भात मेडिकल बुलेटिन जे आहे डॉक्टर जलील पारकर यांच्याकडनं लीलावती रुग्णालयाकडनं जे आहे ते जारी करण्यात येणार होतं. मात्र वेळ वाढता वाढता आता इतकी वेळ वाढली की 5 वाजत आले तरी सुद्धा जे आहे माणिकराव कोकाटे यांच्यावरती कोणते उपचार सुरू आहेत, त्यांच्यावरती इथून पुढे कोणते उपचार त्यांना लागणार आहेत, अशा प्रकारचं एक अधिकारिक मेडिकल बुलेटिन जे आहे ते लीलावती रुग्णालयातून अद्यापही जारी करण्यात आलेलं नाहीये. आणि काल रात्रीपासून म्हणजे नाशिक पोलीस जे आहेत ज्यावेळेस काल रात्री मुंबईला पोहोचले तर ते थेट जे आहेत ते लीलावती रुग्णालयामध्ये गेले, कारण त्यांच्या हातात नाशिक सत्र न्यायालयाने जारी केलेलं अटक वॉरंट होतं. मात्र डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार माणिकराव
निश्चित डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार माणिकराव कोकाटे यांच्यावर अटकेची कारवाई होईल की नाही हे अजून निश्चित नाहीये, कारण आता हायकोर्टामध्ये या संदर्भातली सुनावणी संपलेली आणि निकालाचं वाचन सुरू झालेलं आहे. आत्ताच्या घडीची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट. माणिकराव कोकाटेंना हायकोर्टाकडून दिलासा मिळणार का या प्रश्नाचं उत्तर निकालाचं वाचन पूर्ण झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. माणिकराव कोकाटे यांना जेल की बेल या प्रश्नाचं उत्तर काही क्षणांमध्ये मिळणार आहे, कारण माणिकराव कोकाटे यांनी जी हायकोर्टात याचिका दाखल केली होती त्या याचिकेवर दोनही बाजूंकडची युक्तिवाद पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर निकालाचं वाचन न्यायालयाकडनं सुरू करण्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांनी न्यायालयाकडनं आपल्याला शिक्षेतून सूट मिळावी अशी अपेक्षा केलेली आहे, कारण त्यांना 2 वर्षांची शिक्षा झाली. 2 वर्षांची शिक्षा झाली तर लोकप्रतिनिधी कायद्यानुसार त्यांची आमदारकी रद्द होते. या आमदारकी रद्द होऊ नये असं जर माणिकराव कोकाटे यांना वाटत असेल तर त्यांना अटकेपासून दिलासा हा कोर्टाकडून मिळाला पाहिजे. अटकेपासून दिलासा जर कोर्टाकडून मिळाला तर माणिकराव कोकाटे यांची अटकही टळेल आणि त्यांची आमदारकीही वाचू शकेल. शिक्षेला स्थगिती मिळवण्याचे प्रयत्न माणिकराव कोकाटे यांच्याकडनं सुरू आहेत. ती स्थगिती तशीच मिळते का हे आता अगदी काही वेळामध्ये कळेल. माणिकराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. बराच काळ लोकप्रतिनिधी असण्याचा अनुभव त्यांच्याकडे आहे. माणिकराव कोकाटे हे पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मंत्री झाले, त्यानंतर काही वाद झाल्यानंतर कृषी खातं त्यांच्याकडून काढून घेण्यात आलं, क्रीडा मंत्रीपद त्यांच्याकडे देण्यात आलं. मात्र नाशिकच्या कोर्टाचा निकाल आल्यानंतर माणिकराव कोकाटे यांच्या फक्त मंत्रिपदावरच नाही तर आमदारकीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं. जवळपास 2 दिवस माणिकराव कोकाटे यांना अटक होणार की नाही हा प्रश्न कायम होता, कारण नाशिक कोर्टानं दिलेल्या निर्णयाकडनं आणि माणिकराव कोकाटे यांना